नमस्कार. आज आपण ए एन एन न्यूज नेटवर्कमधल्या काही निवडक बातम्यांवर जरा सविस्तर बोलणार आहोत.
हो, नक्कीच.
म्हणजे बीडमधली गुन्हेगारी आहे, मग काही मोठे इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट्स, पुण्यात काय घडतंय, अशा बऱ्याच गोष्टी आहेत.
अगदी. आणि या बातम्या फक्त वरवरच्या घटना नाहीत, त्यातून म्हणजे समाजाचे काही प्रवाह दिसतात, स्थानिक मुद्दे कसे महत्वाचे ठरतात हे पण कळतं.
बरोबर. सुरुवात बीडपासून करूया का?
हो.
तिथे केज तालुक्यात युसुफ वडगाव पोलिसांनी एक कारवाई केली आहे.
हो, ती गांजा जप्तीची बातमी ना?
हो, माळेगाव शिवारात म्हणे जवळपास तीन लाख चौऱ्याण्णव हजार रुपयांचा गांजा पकडलाय.
बापरे, तीन लाख चौऱ्याण्णव हजार मोठी रक्कम आहे. म्हणजे पोलिसांची नजर आहे अवैध धंद्यांवर.
तेच. आणि बीडमध्येच अजून एक प्रकरण आहे, संतोष देशमुख हत्या प्रकरण.
हां.
त्याची सुनावणी आता पुढे ढकलली आहे.
हां, कधी आहे पुढची तारीख?
सात जुलैला. पण आता फक्त दोषमुक्ती अर्जावर युक्तिवाद होणार आहे असं कळतंय.
अच्छा, म्हणजे मुख्य केस अजून सुरू व्हायला वेळ आहे. कायदेशीर प्रक्रिया आहे, वेळ लागतोच म्हणा.
आता जरा मोठ्या प्रकल्पांकडे येऊया. शक्तीपीठ महामार्ग, बरीच चर्चा आहे यावर.
हो, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी काहीतरी स्टेटमेंट दिले ना?
हो, त्यांनी स्पष्ट केलंय की कुणावर जबरदस्ती नाही करणार, म्हणजे चर्चेतून मार्ग काढणार असं आश्वासन दिलंय.
हे महत्वाचं आहे, कारण भूसंपादन आणि स्थानिकांचा विरोध हे मुद्दे नेहमीच येतात अशा मोठ्या प्रकल्पांमध्ये.
अगदी. आणि हाच धागा पकडून नवी मुंबई विमानतळाच्या नावाचा वाद पण आहेच.
तो तर काही संपायचं नाव घेत नाहीये. महेंद्र घरत पुन्हा बोललेत वाटतं.
हो ना, ते ठाम आहेत की दिबा पाटील यांचंच नाव हवं. दिबा ही अस्मिता आहे असं म्हणतायत ते.
म्हणजे हा फक्त नावाचा मुद्दा नाही राहिला आता, तो स्थानिक अस्मितेशी जोडला गेला पूर्णपणे. प्रकल्पग्रस्तांचे नेते म्हणून दिबा पाटलांचं महत्त्व आहे तिथे.
हे सगळ्या मुद्दे सुरू असताना पुण्यातून एक चांगली बातमी आली आहे.
अच्छा, काय आहे?
अम, रुबी हॉल क्लिनिकमध्ये ना डॉक्टरांनी फक्त पस्तीस दिवसांच्या बाळावर एक खूप अवघड शस्त्रक्रिया यशस्वी केली आहे.
अरे वा, पस्तीस दिवसांचा बाळ! खरंच कौतुकास्पद आहे हे. वैद्यकीय क्षेत्रातलं मोठं यश म्हणायचं पुण्याचं.
बरोबर. पण दुसरीकडे पुण्यात म्हणजे आंबेगाव पठार आणि धनकवडी भागात गुरुवारी पाणीपुरवठा बंद राहणार आहे, सव्वीस जूनला.
अच्छा, म्हणजे लोकांना पाणी साठवून ठेवावं लागेल. हे बघा, वाढत्या शहरांमधले हे प्रश्न आहेतच. पायाभूत सुविधांवर ताण येतो.
आणि याच पुण्यात सांस्कृतिक कार्यक्रम पण आहेत. अठ्ठावीस जूनला ईश्वरी देशपांडे यांचा कथ्थक नृत्याचा कार्यक्रम आहे, कॉन्फ्लुएन्स.
बरं, कुठे हा कार्यक्रम?
भारतीय विद्याभवनमध्ये, आणि प्रवेश विनामूल्य आहे.
छान आहे.
आणि हो, पंढरपूरवारी जवळ येते, कारण हिंदू जनजागृती समितीसारख्या संस्था वारकऱ्यांसाठी आरोग्य तपासणी शिबिरं वगैरे आयोजित करत आहेत.
हम्म, म्हणजे बघा, एकाच वेळी शहरात वैद्यकीय प्रगती होतीये, सांस्कृतिक कार्यक्रम होत आहेत, पण दुसरीकडे पाणीपुरवठ्यासारखे मूलभूत प्रश्नही आहेत आणि सामाजिक उपक्रम पण सुरू आहेत. सगळं कसं एकमेकांत गुंतलेलं आहे.
बरोबर. आता थोडं टेक्नॉलॉजीकडे बघूया. सोनी इंडियानी एक नवीन कॅमेरा आणलाय.
हो, अल्फा वन आहे ना?
फ्लॅगशिप मॉडेल आहे त्यांचं.
हो, खास व्यावसायिक फोटोग्राफरसाठी.
हम्म, टेक्नॉलॉजी नेहमीच पुढे जात असते, तशाच राजकीय प्रतिक्रिया पण येत राहतात.
तेही आहेच. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी काँग्रेस नेते राहुल गांधींच्या एका वक्तव्यावर टीका केली आहे.
काय म्हणालेत ते?
हे नैराश्याचं प्रदर्शन आहे असं त्यांचं म्हणणं आहे. अर्थात आपण फक्त ही बातमी म्हणून नोंद घेतोय.
बरोबर.
तटस्थपणे सांगायचं.
तर आजच्या चर्चेतून बीडमधील गुन्हेगारी, राज्याच्या पातळीवरचे मोठे प्रकल्प आणि त्याबद्दलची मतं, पुण्यातील स्थानिक घडामोडी असं बरंच काही समोर आलं. अगदी. म्हणजे कायदा सुव्यवस्था, विकास प्रकल्प, आरोग्य, लोकांच्या रोजच्या गरजा, सांस्कृतिक जीवन या सगळ्या गोष्टी कशा एकत्र चालू असतात आणि एकमेकांना कशा प्रभावित करतात हे दिसून आलं.
आणि हे सगळं पाहताना एक विचार येतो मनात की मोठे विकास प्रकल्प राबवताना स्थानिक लोकांच्या गरजा, त्यांच्या भावना, त्यांची अस्मिता याचा समतोल साधणं किती महत्वाचं आहे आणि किती अवघड पण असू शकतं, नाही का?
काय? खरंय, यावर विचार करण्यासारखं नक्कीच आहे.